नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली एकशे सत्तेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली दोनशे शहात्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे एकोणनव्वद रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार पन्नास क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार पाचशे चौदा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली अकरा हजार पाचशे बावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.